हाय भैया, स्वागत आहे लाईव्हवरती. कुछ भी नहीं दिखा रहे हैं आप. मुझे इंग्लिश नहीं आती भैया, मराठी किंवा हिंदी में कमेंट करो प्लीज़. हो भैया, नाही दाखवला. तब्येत ठीक नाही आहे ना, म्हणून मी दाखवत नाही चेहरा. तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कशा आहात? माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून चेहरा दाखवत नाही भैया. माझं नाव संगीता आहे. कुठून आहात भैया? लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब करा. काय होतंय, काय प्रॉब्लेम आहे? काय नाहीच, डोकं, सर्दी, ताप. तुम्ही कुठून आहात बोला.
दवाखान्यात गेलते का नाही? हो, गेले होते. पुणे शिक्रापूर. ओके ओके भैया. चॅनल आहे का तुमचं? मी छत्रपती संभाजीनगर. जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय भैया, स्वागत आहे. जय शंभूराजे. आमचं गाव नगर जिल्ह्यातच आहे, मिरजगाव. मी घरीच असते भैया. माझा मुलगा सोलारचं काम करतो मोठा, आणि एक शाळेत आहे. मिरजगाव, मिरजगाव आहे आमचं गाव. सासर माहेर जवळजवळच आहे. आष्टी तालुक्यात माहेर आहे. हो.
मी हा नवीन खोलला चॅनल माझा. दुसरा एक होता, मोठा चॅनल होता. माझे 1.5 लाख सबस्क्राईब, 1,56,000 सबस्क्रायबर होते त्याचे. कडाष्टी, हो, कडाष्टी, कडाष्टीच, कडाष्टीच. खुदगाव त्यांचं आष्टीच आहे, पण आईच्या माहेरात आले, शिराळा म्हणून गाव आहे तिकडे. हाय भैया, हाय. स्वागत आहे लाईव्हवरती. बोला, लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. आष्टीकडं आणि मिरजगाव जवळजवळच येतं. मराठीत कमेंट कर भैया, मुझे इंग्लिश नहीं आती. तो चॅनल बंद झाला की काय मग तुमचा? नाही हो, यूट्यूबवाल्यांनी विकलं माझा चॅनल तो, नाही का, देत नाही आता रिटर्न ते चॅनल माझं. आणि मला त्याचं एक म्हणजे तो इतक्या फक्त मी 2 महिन्यातच कंप्लीट केलं होतं त्याचं पूर्ण. म्हणजे पूर्ण म्हणजे काय, एक महिन्यातच माझा मोनो झाला होता. दुसऱ्या महिन्यात मला सिल्वर बटन आलं होतं आणि आता लगेच तिसऱ्या महिन्यात तर पेमेंट पण आलं असतं नाही का, पण ते त्यांनी विकला लगेच तो चॅनल. मला इतकं इंग्लिश वगैरे येत नाही, त्यातलं इतकं काही समजत नव्हतं. आणि माझा एक छोटा मुलगा आहे, त्यानेच तर मला हे म्हणजे यूट्यूब तर खोलून दिलं होतं. पण त्याला ते त्याच्याकडून आता इतकं त्याला तरी काय लेकराला, तो बी छोटाच होता, सहावीतच होता त्यावेळेस, आता सातवीला आहे. तर त्या लोकांनी घेतला तो चॅनल ओढून माझा. त्यांनी केला प्रयत्न घ्यायला, पण नाही देत ते आता, नाही म्हणताय. आणि दुसरं एक आहे संगीताताई जीवन प्रवास म्हणून, त्याचे 56,000 एक नाही 50,000 सबस्क्रायबर आहेत त्याचे. पण त्याचे व्हिडिओ जात नाही जास्त, म्हणून त्याला बी जास्त असे कसे विकू शकतात. हो, ते नाही का काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा म्हणून ह्यांनी सगळं दिलं त्यांना ते ईमेल ID वगैरे. मग ते ईमेल ID दिल्यामुळे त्यांना तो विकता आला ना, ID घेतली ना त्यांनी ते माझ त्याच्याकडून, त्याच्यामुळे त्यांना विकता आला तो. खूप तो चॅनल इतकाच फास्ट चालला होता माझा खरंच. इतके मोठे यूट्यूबरसुद्धा इतके लवकर सबस्क्रायबर आणि एवढे लवकर सिल्वर बटन नसनं आलं, एवढं लवकर मला आलं होतं ना. आहे माझ्याकडे ते सिल्वर बटन.
त्याचे तर म्हणजे कॉमेडीच व्हिडिओ बनवायचे मी आपले असेच, पण खूप चांगले चालत होते त्याचे व्हिडिओ वगैरे. लाईव्ह पण खूप चालायची, 400-500 जण असायचे लाईव्हला. कधी कधी 700, 800, 900पर्यंत जायची ती लाईव्ह, एका वेळी बघणारे फक्त. पण काय करणार, विकला त्यांनी. हो, मग तुम्ही आयडिया वगैरे दिल्यामुळेच ते विकल्या गेला, त्यातच चुकी तुमचीच. हो ना. ते म्हणजे मुलगा पण इतकं काही हे नाही हो, मोठा असता तर समजा त्याला पण कळलं असतं आणि मला पण त्यातलं इतकं काही समजत नव्हतं इतकं, म्हणजे इंग्लिश वगैरे मला येत नाही आहे. तर मला यातलं काही समजत नाही आहे. त्याच्यामुळे तो गेला ना चॅनल, काही करणार ना. म्हणजे काय थोडेसे प्रॉब्लेम होत होते त्याच्यामध्ये, म्हणून त्यांनी मागितली ती ईमेल ID वगैरे. आता आपल्याला काय माहिती, आता यूट्यूब म्हटल्यावर म्हटलं आता समजा तुमच्यासारख्यांनी मागितलं तर नसतं दिली ना, पण हे मागितली नेमकं यूट्यूबवाल्यांनी, त्याच्यामुळे असं वाटलं आता हे यूट्यूबच आपल्याला एवढं हे करतं म्हणलं ते काय करणार ते ईमेल IDचं, असं वाटलं ना. पण ते नाही का, हे असेच असतात आपल्यासारखेच कामामध्ये, म्हणजे ते मध्ये हे करणारे, त्याच्यामुळे त्यांना ते विकता आलं. सिल्वर बटन यायच्या वेळेला सुद्धा असंच त्यांनी आमचंच बरंच काही मागितलं होतं, पण मग ते नंतर मी त्याला म्हटलं अरे काही बाकी देऊ नको म्हटलं, ते मधीच ते गायब करतील, तसं झालं असतं. पण मग त्यांनी ते नंतर ना नाही हे केलं, त्याच्यामुळे ते सिल्वर बटन घरी आलं माझ्या. इतकं म्हणजे खरंच इतकं फास्ट, इतके मोठे मोठे यूट्यूबर इतकं कधीच म्हणजे इतक्यापर्यंत त्यांना म्हणजे एवढ्या कमी वेळेत त्यांचं पण नसून झालं, एवढं माझं झालं होतं. 2 महिन्यात सिल्वर बटन म्हणजे दीड ते 2 महिन्यात कुठल्याच मोठ्या यूट्यूबरला सुद्धा नसणं आलं. डॉलर पण पूर्ण होत आले होते, थोडेच बाकी होते माझे डॉलर. चला भेटू नंतर, बाय. मीच बोलणार होते, नंतर भेटू, बाय. आणि वेळात वेळ काढून आल्याबद्दल thank you भैया. घ्या काळजी, बाय.